संध्याकाळचे 5:30 वाजले आहे. आम्ही संपूर्ण रामोजी फिल्म सिटी बघून आलेलो आहे. तरी आता आम्ही बसकडे चाललेलो आहे, बसकडे. आमची बस आता चाललेलो आहे. अशा गाडीची पार्किंग आहे इकडल्या साईडला, तिकडे त्यांचं ऑफिस आहे आणि त्या साईडनं जरा अंधुक दिसते तुम्हाला, असं मोठं बोर्ड आहे रामोजी फिल्म सिटी. तिकडं पार्किंग आहे, पार्किंग अशा प्रकारे. त्या साईडला अशी पार्किंग आहे. ती लोक आले, ती आपापली गाडी हुडकतात कुठं आहे का आहे, कारण टायमिंग झालेला आहे जायचा, प्रत्येकाला जायचं असतं घराकडं. यासाठी आता आम्ही पण आलेलो आहे. आमची बस कुठं आहे जरा हुडकतो. आमची बस नंबर आहे 2424. आता कुठल्या साईडला आहे का आहे ते मोठमोठ्या बस आहेत बघा. कंपनीनं आम्हाला सोय केली आहे जाताना पण. तर आम्ही जाणार आहे स्टेशनवर. आता ही आपली 2424 बस आहे. ही हा 48 आहे, ती पण नाही वाटतं. पलीकडली आहे का? पलीकडली नाही ना? अय, 24 24 बस कुठं आहे? बस कुठं आहे? बस 24 24 पलीकडे आहे काय? काय काय इथं आहे वाटतं. हा ओ.